आपण
हां, मी भाविक जमादार. बसा. काय घेणार?
नाही प्लीज, ज्या कामासाठी आलोय त्या कामाबद्दल बोलूया.
हां, या शहरामध्ये माझी स्वतःची 1 एकर जागा आहे. अगदी मोक्याच्या ठिकाणी NA plot आहे आणि हायवे टच. किंमत फक्त 2 कोटी.
यात आपला काय फायदा?
फायदा <laughs> भरपूर. हे बघ, तू ती जागा विकत घ्यायची, एक प्रपोजल हाऊसिंग कॉम्प्लेक्स बांधायचं, बुकिंग सुरू करायची आणि ती जागा बँकेकडे गहाण ठेवायची. बँक लोन देतं आणि बांधकाम सुरू करायचं.
हां, पण 2 कोटी कसे मॅनेज करायचे?
नाही, हे बघ, 2 कोटी मॅनेज कसे करायचे तुझं तू ठरव. बघ, सौदा ताबडतोब करून टाकू, नाहीतर मी दुसरीकडे जातो.
नाही नाही, जमिनीचे पेपर्स आहेत.
आहेत ना, घे. बघ बघ, ओरिजिनल आहे का? नाही, भाविक जमादार म्हणतात मला.
पेपर्स तर खरे आहेत.
खरे म्हणजे खरेच आहेत. जागा माझी आहे स्वतःची. नाही आहे, पाहिजे तर तू तुझ्या वकिलांना दाखवू शकतोस.
नाही हो, काय आहे, मला कुठल्याही परिस्थितीत मोठा बिल्डर बनायचं आहे,
<laughs>
पण हा सौदा जरा रिस्की वाटतोय.
कुतुबाय, कुठचाही धंदा म्हटलं ना तर रिक्स घ्यावीच लागते. तुला एक गोष्ट सांगतो, एका श्रीमंत बिल्डरची जेव्हा बिल्डर्स लाईन सुरू झाली ना, तेव्हा तो कफल्लक होता आणि त्याच्याकडे एक फियाट कार होती.
त्या काळात गाडी बुक करून हातात मिळायला 2 ते 3 वर्ष लागत असे. मग याने शक्कल लढवली. आपली स्वतःची नवी कोरी करकरीत गाडी विकायची आहे अशी पेपरात जाहिरात दिली. ती जाहिरात पाहून रोज 2 ते 4 लोक त्याच्या घरी येत असे, ती गाडी बुक करीत असे, त्याला 10,000 रुपये ॲडव्हान्स देत असे. पण ही गाडी आपल्या नावावर नाही आहे, आपल्या मुलाच्या नावावर आहे आणि मुलगा इथे नसतो तर तो अमेरिकेत असतो असं खोटं सांगत असे. आणि जवळजवळ 50 ते 60 लोकांकडून टोकन घेऊन त्या पैशात त्यांनी जमीन विकत घेतली आणि तिथे प्रपोजल कन्स्ट्रक्शनचा बोर्ड लावला आणि बुकिंग घ्यायला सुरुवात केली. आणि मग वर्षभरानंतर गाडी बुक करणारे लोक त्याला विचारायला लागली, अहो तुमचा मुलगा येणार कधी? तेव्हा त्यांनी सांगितलं सगळ्यांना की माझा आणि माझ्या मुलामध्ये प्रचंड भांडणं झालीत, पुढच्या 10 वर्षात तो काही इंडियात येणार नाही. हे ऐकून लोक चिडायच्या आत त्यांनी सगळ्यांची माफी मागितली. म्हटलं मला माफ करा, मी तुमचे पैसे परत देऊन टाकतो. बरं, लोकांनी त्याला माफही केलं मोठ्या मनाने, आपले पैसे परत घेतले, आपापली बुकिंग कॅन्सल केली.
हं. हं.
पण आज आज तो एक मोठा बिल्डर झालाय, कळलं? अरे या शहरात आज कितीतरी कॉम्प्लेक्स त्याच्या नावावर आहेत. आणि आजही त्याची ती गाडी त्याच्या बंगल्याच्या बाहेर दिमाखात उभी आहे.
अरे हो कुतुब, तू बरोबर बोलतोयस, पण त्या बिल्डरला तो झोल त्याच्याकडे पैसा नसल्यामुळे करावा लागला. तुला पहिलं जमीन विकत घेण्यासाठी 2 कोटीचा झोल करावा लागणार, मग नंतर त्या जमिनीवर मोठा कॉम्प्लेक्स उभा करण्यासाठी आणखीन एक झोल करावा लागणार.
बरोबर बरोबर.
अरे पण तुला झोल करायची काय गरज आहे? तुझ्याकडे खजिना आहे, खजिना.
<laughs> अरे कसला खजिना? ती म्हातारी माहिती आहे ना आमची आजी, अरे तिला काय विचारलं तर ती सांगते रे, पण खजिन्याबद्दल काय विचारलं ना तर नेमकी विसरते. बरं, तिला 8वीपर्यंत मी 102 वयाचा व्हायचो, त्याचं काय? <laughs> नाही, काहीतरी केलं पाहिजे, त्या बिल्डरसारखं काहीतरी प्लॅन केला पाहिजे.
<laughs>
तुला काय वाटतंय? हा आहे ना? हा काय रे, तुला काय वाटतंय? हा ए काय रे, ए ए अरे हा गेला, मला वाटतं ऐकतोय. ए चल चल झोपायला चल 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 चल, नाही
ए जा घेऊन झालं. ए सांभाळून
ए नाही
झेपत कशाला पितो, चल
सांभाळून,
अरे नको, मला नाही झोप आली
चल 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 चल, लय शान आहेस, चल.
सावकाश सावकाश.
यार, नाही झोप आली मला.
हा चल, चला झोपा झोपा, चल झोप शांतपणे. हा चल.
ए Moni, Moni, I am sorry Moni.
अरे काय होते काय?
Moni, I love you Moni. मला माहिती आहे चूक माझीच होती, पण त्याचं कारणच असं होतं, मीच ब्रेकअप केला, मी पडलो असा गरीब, तू श्रीमंत. तुझा तो बाप आहे ना बाप चावरे, बघ बघ, मी एक दिवस मोठा माणूस त्याच्यासमोर होऊन दाखवणारच.
हा झोपा झोपा, चला चला. काय नाव घेतोय चावरे, जामच चावायला लागलाय.
मोनी, मोनी, मोनी.
चल झोप झोप. <laughs> असा का रे तो लगेच लुडकला? काय रे, काय करतोयस काय? काय आयटम इटम बघतोयस की काय?
साला आयटम नाही ती,
हा
माझी प्रियसी आहे.
ही ही तुझी प्रेयसी आहे?
आहे नाही रे, होती.
नाही, मी नाही समजलो.
4 वर्षापूर्वी आमचं प्रेम जुळलं. आम्ही एकमेकांमध्ये खूप गुंतलो गेलो होतो रे. पण नंतर मला कळलं ती श्रीमंत बापाची मुलगी आहे, आम्हा पैसा आहे तिच्याकडे. पण मला असं कुठेतरी वाटलं रे की आमचं रिलेशन नाही जमणार. माझ्या स्वतःच्या मनाचा होकार नसताना सुद्धा मी आमच्या प्रेमाचा ब्रेकअप केला. खूप वाईट वाटलं.
आईला काय माल आहे यार, बघ.
ए, ते सामान माझं आहे.
हा कुतुब, श्रीमंता घरची मुलगी दिसते, तुला नाही पेलवणार.
अरे पेलवायला मी काय मल्ल आहे का? हाच फरक आहे तुमच्यात आणि माझ्यात. अरे तुम्ही हार्ड वर्कर आहात आणि मी स्मार्ट वर्कर आहे. <laughs>
बरं ठीक आहे, आता किती तास ड्युटी करायची? नाही म्हणजे बघ, मी आज फ्री आहे म्हणून ठीक आहे, उद्या जर बिझी झालो ना तर आमच्यासारखे फुकटे तुला कुठे मिळणार देव जाणे.
उद्याचं उद्या बघू रे, परवाची कोणाला परवा आहे. <laughs> आजच्या दिवसात जगणारा माणूस आहे मी. चल आता कोर्टिस्टनी जास्त बडबडत बसायचं नाही. आता मेन हिरोला मेन काम करू द्या. हाय. <laughs> छायला इतके दिवस नजरेने चॅटिंग करतोय, आज तोंडाने चॅटिंग करून येतो. चल उभा राहा, उभा राहा नोकरासारखा.
अरे म्हणजे मी उन्हात उभं राहायचं?
सॅक्रिफाईस यार, सॅक्रिफाईस. मी नाही काय तुमच्यासाठी सॅक्रिफाईस करत.
म्हणजे?
तुम्ही मला कधी भाडं दिलंयत का?
नाही.
बरं, ही गोष्ट मी कधी आप्पांना कळू दिली का?
नाही.
सॅक्रिफाईस यार, घे पकड.
हं? हं? आईला भाडं देत नाही म्हणून काय काय करावं लागतं.
हे माझे आजोबा.
असं का?
कुतुब धरसोडे.
अच्छा, आणि त्या कोण?
ही बायको माझी.
मग अशा लांब का?
प्रेममध्ये मावत नाही.
अहो मग जवळ करा.
आमचं जमत नाही, भांडणं होतात. <laughs> या या, बसा ना. बसा बसा.
हो हो, बसतो बसतो.
आलात, जास्त गडबड करू नका. घ्या ना सरबत, घ्या ना.
हो.
धर्मेंद्र, घ्या घ्या सरबत घ्या घ्या घ्या. अरे मुलीला द्या. आणखीन एक ओळख करून द्यायची राहिली. ही माझी आजी.
अरे बापरे, म्हणजे यांचं वय किती?
फार नाही, 102.
अरे वा, आम्ही किती भाग्यवान आहोत की आम्हाला अशी आजी बघायला मिळाली. <laughs> नमस्कार करतो हा आजी.
आशीर्वाद, आशीर्वाद मागतात, आशीर्वाद.
बरं बरं, सौभाग्यवती बाबा.
हा.
वाक मेले वाक, वाक जरा.
<laughs> नाही तसं आमच्याकडे शेतातून येणारं सगळं धान्य असतं, फक्त मिठाला आणि तेलालाच वाण्याकडे जावं लागतं.
अरे वा.
आणि घरचंच दूध दुभतं असल्यामुळे आमच्या तब्येती अगदी ठणठणीत आहे हो.
हो, अगदी 50 एकर जमीन आहे आणि विहिरी अगदी 12 महिने पाणी असतं.
हो. अरे वा, म्हणजे सदन शेतकरी म्हणायचे तुम्ही.
<laughs> हो.
बरं, आता मुद्द्याचं बोलूया. मुलीचं शिक्षण किती झालंय?
ग्रॅज्युएट आहे हो.
हा.
आणि स्वयंपाक, घरकाम, भरतकाम, शिवणकाम अगदी माझ्यासारखी तरबेज आहे बरं का. <laughs>
<laughs> मुलगा दिसत नाही, तो काय करतो, कुठे गेलाय?
आता होत आहे तिकडे, तेवढ्यात अर्जंट फोन आला म्हणून ताबडतोब गेला.
हा हा
पण तुम्हाला सांगतो ना, माझा मुलगा आहे ना, तो माझ्या आजोबांसारखा दिसतो.
हा हो.
हो, मी वामन धरसोडे.
<laughs>
हाय, मी कुमार अमर धरसोडे.
हाय, मी सोनी हावरे.
हाय. हां, तसं मी पण हावरा आहे.
हां,
ह्या कोल्ड्रिंकचा <laughs> घेणार?
ओ, ते मीच मागवलंय.
सॉफ्ट ड्रिंक घेणार? हो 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 हो. ए येऊन.
कुत्रा आणलाय का?
नाही नाही, माझा मित्र आहे, हे माझा नोकर आहे.
ओ,
<laughs> 7-8 नोकर आहेत घरात. <laughs> ए जा रे, सिगरेट घेऊन ये.
शी, तू सिगरेट ओढतोस?
छे, मी त्याला म्हटलं घेऊन ये, तो बराच वेळ बसला होता ना, म्हटलं जा घेऊन ये, जा एन्जॉय कर. <laughs>
बाय the way, Tu kidnapper आहेस का?
म्हणजे?
मग रोज असं माझा पाठलाग का करतोस?
हा, ते मला तुमच्याशी फ्रेंडशिप करायची आहे.
पण मी अनोळखी माणसांशी फ्रेंडशिप नाही करत.
नाही, ओळख वाढावी, ओळख व्हावी म्हणूनच तर मी इथे आलोय.
पण मी तुझ्यात इंटरेस्टेड नाहीये.
बरोबर बोललात तुम्ही. काय आहे, पहिल्यांदा कोणालाच अनोळखी माणसामध्ये इंटरेस्ट नसतो, पण तो माणूस जर ओळखीचा झाला तर मग हळूहळू आपसुकच इंटरेस्टिंग वाटू लागतो. हे माझं स्वतःचं पर्सनल मत आहे.
अरे पण
हां, पण नंतर. आता ऐका मी काय सांगतो ते. मी अमर धरसोडे, सिंगल आहे, शिवाय सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहे मी, संस्थानिक आहे.
हं, हं, हं.
300 वर्षापूर्वींचा आमचा वाडा आहे, तेच आमचं घर आहे. घरात आम्ही तिघे जण असतो, मी, माझे वडील आणि पणजी. आणि सरळ साधं जीवन जगणं पसंत करतो मी आणि मिनार एवढी स्वप्न पाहतो.
फार छान बोलतोस तू.
हां, कदाचित ह्या लकबीमुळेच मी पटकन इंटरेस्टिंग वाटू लागतो लोकांना, ओळखीचा वाटू लागतो. <laughs> बाय the way, तुम्ही काय करता?
मी मॉडेलिंग करते.
हां, ते तर दिसतेच आहे.
मी रिसेंटलीच एक साबणाची जाहिरात केली आहे, पाहिली असेलच ना?
हां, ती पाहूनच तर मी वेडा झालो. सो हॉट आणि काय चार्मिंग दिसतेस. ॲडमध्ये.
हां, <laughs> दिसतंय म्हणजे काय, आहेच.
तेच तर मला म्हणायचं आहे, तू एकदम से
हां.
सेल नंबर काय आहे तुझा? 98200.
नाही, माझा सेल नंबर आहे 9897.
हां, बोल बोल बोल. हां, 982.